आता शिर्डी, नाशिक, मुंबई येथे लग्नासाठी जाण्याची गरज नाही. येवल्यातच घेऊन आले आहे वर्मा लॉन्स, तुमच्या सर्व समारंभासाठी एकमेव भव्य ठिकाण. तुमच्या जीवनातील खास क्षणांना सुंदर आणि अविस्मरणीय बनविण्यासाठी योग्य ठिकाणाची निवड महत्त्वाची असते. त्या प्रत्येक स्वप्नपूर्ती क्षणांसाठी वर्मा लॉन्स आहे. विस्तीर्ण व हिरवळयुक्त प्रशस्त लॉन, प्रशस्त पार्किंगसह अनेक सुविधा, सर्व काही एकाच ठिकाणी. प्रशस्त पार्किंगसह अनेक सुविधा. वर्मा लॉन्स, ठिकाण येवला नाशिक रोड, एरंडगाव. एक वेळ अवश्य भेट द्या. आज सम्राट वर्मा ग्रुप आयोजित एक रुपया सामुदायिक विवाह सोहळा नोंदणीचा शेवटचा दिवस. येवला शहरातील सौ मिनल विक्रम वर्मा यांच्या वाढदिवसानिमित्त सम्राट वर्मा ग्रुपतर्फे येत्या बावीस डिसेंबर रोजी भव्य सामुदायिक विवाह सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं आहे. एरंडगाव येवला येथील नाशिक हायवे लगतच्या वर्मा लॉन्सवर हा सामूहिक विवाह सोहळा संपन्न होणार आहे. या सोहळ्यात एक रुपया शुल्कात सर्व जातीय एकवीसपेक्षा जास्त जोडप्यांचे लग्न लावून देण्यात येणार असून वधूवरांना घरगुती संसारोपयोगी साहित्य तसेच मनी मंगळसूत्र भेट म्हणून सम्राट वर्मा ग्रुपकडून देण्यात येईल. सोहळ्याची सुरुवात सकाळी धार्मिक विधींसह होणार असून आयोजकांनी सर्व आवश्यक सोयीसुविधांची व्यवस्था केली आहे. सामुदायिक विवाह सोहळ्यासाठीची नोंदणी आज पंधरा डिसेंबरपर्यंत खुली असून इच्छुक जोडप्यांनी त्वरित अर्ज करण्याचे आवाहन सम्राट वर्मा यांनी केलं आहे. या उपक्रमामुळे आर्थिक दृष्ट्या दुर्बल कुटुंबांना मोठा दिलासा मिळणार असून परिसरात या सोहळ्याची उत्सुकता पाहायला मिळणार आहे. या सोहळ्यात विवाहबद्ध होण्यास इच्छुक असलेल्या जोडप्यांनी खालील क्रमांकावर संपर्क साधावा: शहाण्णव शून्य सात शून्य सात ब्याण्णव सत्याहत्तर तसेच पंच्याण्णव सत्तावीस त्रेसष्ट शून्य तीन साठ. आता शिर्डी, नाशिक, मुंबई येथे लग्नासाठी जाण्याची गरज नाही. येवल्यातच घेऊन आले आहे वर्मा लॉन्स, तुमच्या सर्व समारंभासाठी एकमेव भव्य ठिकाण. तुमच्या जीवनातील खास क्षणांना सुंदर आणि अविस्मरणीय बनविण्यासाठी योग्य ठिकाणाची निवड महत्त्वाची असते. त्या प्रत्येक स्वप्नपूर्ती क्षणांसाठी वर्मा लॉन्स आहे. विस्तीर्ण व हिरवळयुक्त प्रशस्त लॉन, प्रशस्त पार्किंगसह अनेक सुविधा, सर्व काही एकाच ठिकाणी. प्रशस्त पार्किंगसह अनेक सुविधा. वर्मा लॉन्स, ठिकाण येवला नाशिक रोड, एरंडगाव. एक वेळ अवश्य भेट द्या.